सरकारचे मंत्री वाचाळवीर बनलेत त्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण राहिले नाही आमदार शशिकांत शिंदे माहिती सरकारवर टीका केंद्राने राज्य सरकारला शेतकऱ्यांबद्दल किती आपुलकी आहे याबद्दल शंका येते भांडवलदारीचे समर्थन करणाऱ्या या सरकारचे मंत्री वाचाळवीर बनले असून त्यांच्यावर कोणाचेही नियंत्रण राहिले नसल्याचे दिसून येत आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी केली लासुर्ने तालुका कोरेगाव येथील आपल्या निवासस्थानी शनिवारी सकाळी साडे अकरा वाजता पत्रकारांशी बोलताना त्यांनी माहिती सरकार आणि केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाचा पाडाच वाचला भांडवलदारांचे समर्थन करणाऱ्या या सरकारला शेतकऱ्यांविषयी काहीही एक देणे घेणे राहिलेले नाही सरकारमधील मंत्री वाचाळवीर सारखे बडबडत बसतात त्यांना सर्वसामान्यांविषयी देणेघेणे राहिलेले नाही हे स्पष्ट होत आहे वाचाळवीर मंत्र्यांवर कोणाचेही नियंत्रण नाही हे मोठे दुर्दैव आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात समन्वय नाही त्यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे त्यामुळे सरकारमध्ये कोणावरही सरकारचे कोणावरही कोणाचेही नियंत्रण राहिले नाही अशी टीका देखील आमदार शशिकांत शिंदे यांनी केली राज्यामध्ये सत्ता आल्यानंतर काही लोकांना राज्य सरकारच्या सत्तेमधून मागच्या काही वातावरण मंत्र्यांना बाजूला आणण्याचा निर्णय घेतला असं सांगितलं जातं परंतु दुसरे मंत्री आल्यानंतर ते तशाच प्रकारचे वातावरण राहत आहेत याचा दुर्दैव आहे त्या सरकारवरच नियंत्रण कोणाचं नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये एकमत आहे आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे त्यामुळे खाली काय त्याच्या पद्धतीचे परिणाम असे व्हायला लागलेले आहेत मंत्री काही बोलायला लागले आता कृषी मंत्री तर अशा प्रकारचे स्टेटमेंट देत आहेत आणि त्या पद्धतीने जर बघितलं गेलं तर दुर्दैव या केंद्रातल्या राज्यातल्या लोकांना शेतकऱ्यांच्या पद्धत किती आपुलकी आहे आता पहिला प्रश्नचिन्हच आहे हे भाग असलेले दोघे सरकार व्यावसायिक वृत्ती घेऊन काम करत आहे आणि मग अशा प्रकारची योजना लागू करायची आणि परत त्या शेतकऱ्यांना भिकाऱ्यासारखे उल्लेख करायचा हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे मला वाटतं की या बाबतीमध्ये आता ज्या असलेल्या अशा प्रकारचा वापर करणाऱ्या मंत्र्यांना अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी आणतोय मला शक्यता वाटते लोकांनी हा विचार करावा आणि मग शेतकऱ्यांची ताकद काय हे तुम्हाला दाखवायला लागेल शेतकऱ्यांच्या ताकदीवरच हा देश चालतोय राज्य चालतंय आणि म्हणून या शेतकऱ्यांना असलेल्या सगळ्या योजना देता म्हणजे तुम्ही उपकार करत नाही त्यात तुम्ही जाहीर केलेला घेऊन त्यामध्ये सुद्धा तुम्ही भ्रष्टाचार करताय आणि त्याच तुम्ही पहिलं मान्य केलेलं आहे आणि परत तुम्ही भ्रष्टाचार केलेला खत्यात होतो म्हणून मान्य करता आणि परत शेतकऱ्यावर तुम्ही हो टीका करताय मला वाटतं हे दुर्दैवा